काय भावना मराठ्यांची, काय भावना आहे?
मराठ्यांची एकच भावना आहे का आता आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण आता इथून मागं भरपूर दिवस झाले सरकारने भरपूर वेळ कावडोपणा केला. आधीचं सरकार होतं ते पण म्हटलं देतो. एकदा आम्ही मुंबईपर्यंत गेलो होतो तर तिथून आम्हाला सांगितलं का आता पुढे तुम्ही जाऊ नका, तुम्हाला आता आरक्षण मिळणार. त्याला 6 महिने झाले पण अजून काय आरक्षण दिलं नाही. आणि प्रत्येक समाजाला जर आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये, आणि आम्ही प्रत्येक आज भारताची प्रांतवार रचना महाराष्ट्राची कशानुसार भाषेनुसार झाली, आणि आम्ही महाराष्ट्रात जाऊन आम्ही मराठी असून तर त्याचा आम्हाला जर काही नसेल भेटत तर त्याच्यात काहीच उपयोग नाही. तेव्हा आता आरक्षण भेटलंच पाहिजे. कारण आम्ही आता आमचे दिवस गेले, पण आमची जी पुढची पिढी येणार आहे तिच्यासाठी आरक्षणाची काळाची गरज आहे. मग आता कोण उच्च न्यायालय म्हणतंय तुम्ही थांबा, तुम्हाला आता आरक्षण द्यायला पाहिजे, त्याच्यासाठी आता आरक्षण भेटलंच पाहिजे, काळाची गरज आहे.
आहे मराठी भावना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.